केएसए चषक फुटबॉल स्पर्धेत दुपारच्या सत्रातील सामन्यात फुलेवाडी क्रीडा मंडळानं उत्तरेश्वर संघावर दोन एक न विजय मिळवला. तर सायंकाळच्या सत्रात बलाढ्य शिवाजी तरुण मंडळ आणि तुल्यबळ बालगोपाल तालीम मंडळ यांच्यातील सामना अखेरपर्यंत रंगला. चुरशीनं खेळल्या गेलेल्या या सामन्याच्या पंच्याहत्तराव्या मिनिटाला गोल झाल्यानं शिवाजी तरुण मंडळानं हा सामना जिंकला. छत्रपती शाहू स्टेडियमवर केएसए चषक वरिष्ठ लीग फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत आज दुपारच्या सत्रात फुलेवाडी क्रीडा मंडळ आणि उत्तरेश्वर पेठ वाघाची तालीम संघात सामना झाला. सुरुवातीलाच उत्तरेश्वरच्या तुषार पुनाळकरनं गोल नोंदवत फुलेवाडीला धक्का दिला. या गोलची परतफेड करण्यासाठी फुलेवाडीकडून आक्रमक चढाया झाल्या. सामन्याच्या सहाव्या मिनिटाला फुलेवाडीकडून आदित्य तोरसकरनं गोल नोंदवत संघाला एक एक बरोबरीत आणलं. उत्तरार्धात दोन्ही संघातील खेळाडूंनी गोलसाठी प्रयत्न केले. त्यामध्ये फुलेवाडीच्या प्रवीण साळुखेला यश आलं. सामन्याच्या सेहेचाळीसाव्या मिनिटाला गोल नोंदवत फुलेवाडी संघानं दोन एक गोल फरकानं हा सामना जिंकला. सायंकाळच्या सत्रात श्री शिवाजी तरुण मंडळ आणि बालगोपाल तालीम मंडळ संघात सामना झाला. सामन्याच्या सुरुवातीपासूनच दोन्ही संघांनी चढाया सुरू केल्या. शिवाजी तरुण मंडळाकडून करण चव्हाण, खुर्दिश अली, दर्शन पाटील, इंद्रजित चौगले, सिद्धेश साळुखे तर बालगोपालकडून प्रथमेश जाधव, रोहित कुरणे, टेमॉन, सागर पोवार, सिद्धार्थ पाटील यांनी गोलसाठी प्रयत्न केले. मात्र मिळालेल्या संधीचं रूपांतर गोलमध्ये करण्यात त्यांना अपयश आलं. उत्तरार्धात दोन्ही संघांकडून आक्रमक चढाया झाल्या. मात्र बचाव फळीतील खेळाडूंनी आक्रमणं परतावून लावलीत. दरम्यान सामना संपण्यास काही मिनिटं अवधी असताना मिळालेल्या कॉर्नर किकचा शिवाजी तरुण मंडळानं पुरेपूर लाभ घेतला. देवराज मंडलिकच्या कॉर्नर किकवर करण चव्हाण बंद्रेनं हेडद्वारे गोल नोंदवत संघाला एक शून्य असं विजयी केलं.